उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. नमस्कार, मी आहे Akash Pawar, a motivational speaker, आणि स्वागत आहे आपलं ब्लॉग चॅनलमध्ये. आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. A wish you happy Diwali to you everyone. आणि सगळ्यात महत्वाचं, आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आहे आणि खूप मज्जा, खूप धमाल होणार आहे या ब्लॉगमध्ये. तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण लगेच हे झोमॅटोचं टी शर्ट घालून घेऊया. आता मस्तपैकी रेडी झालेलो आहे मी. पहिले जेवण करूयात आणि मग जाऊयात कामाला. सो मित्रांनो, आज दिवसाची पहिली डिलिव्हरी आणि आलो मी रेस्टॉरंटला. हे रेस्टॉरंट तुमच्या ओळखीचं आहे. मी इथं पहिलं पण आलेलो आहे. या लिफ्टने जाऊन वर जायचं आहे. ऑर्डर रेडी नाहीये. ऑर्डर रेडी झाली की आपण तिथून ऑर्डर घेणार आणि कस्टमरकडे पोहोचवणार दिवाळीच्या पहिल्या दिवशी. सो गाईज, दहा मिनिटं झाले, अजून ऑर्डर रेडी नाहीये. मी किती वेळची वाट बघतोय, पण एवढं ऊन पडलंय आणि अगदी ते एवढं जास्त ऊन आहे की सहन होत नाहीये. आणि झोमॅटो म्हणते अजून नऊ मिनिटं थांबा, ऑर्डर प्रिपेअर होते, नाही झाली तर आपण डिनाय करू शकतो. म्हणजे एकोणीस मिनिटं कंप्लीट थांबावं लागेल, जे खूपच जास्त आहे. आपण थोडी वाट बघूयात, कारण ऑर्डर जर डिनाय केलं मी तर ते माझ्यावर चुकीच्या वेने येईल. त्यापेक्षा आपल्याला थोडं थांबावं लागेल. त्यामुळे आपण थोडं थांबूयात, बघू काय होतं ते. फायनली बारा मिनिटानंतर ऑर्डर रेडी झाली आहे आणि ती कुणाला तरी मी आणायला सांगितली आहे. आता बघूयात की काय होतं, किती लवकर आणू शकतोय. फायनली तो घेऊन आलाय. Thank you so much भाई. सो आपल्याला इथे आता डिलिव्हरी द्यायची आहे मेसमेरोमध्ये आणि आपण आता पुढे जाऊ. कस्टमरला कॅप्चर करता येतं का नाही पाहूयात आपण आणि पुढे जाऊयात. चलो. ही आहे बिल. आणि येस, फायनली कस्टमरशी बोलणं झालेलं आहे आणि कस्टमर खाली येत आहेत आणि खूप चांगली गोष्ट आहे. जास्त आता फिजिकल एफर्ट घ्यायची गरज नाही पडणार. ते येतील, पॅकेज देणार आणि पुढच्या डिलिव्हरीला आपण जाणार.
आता किती वर्ष झाले बघितलेलं. आणि मित्रांनो, आपण आलो आहे सेकंड रेस्टॉरंटला आणि त्याचं नाव आहे फ्राय पॅन. येस, असल्यामुळे टेन्शन नाहीये की कोणाला पाठवायची गरज आहे, फक्त एक आवाज देईल आणि ते घेऊन येतील. खूप भारी आहेत ते आणि ओळखीचे आहेत माझे, ते फॉलोअर्स पण आहेत, तर ते मला नेहमी मदत करत असतात. फाय नाईन सेवन टू हे ब्लॉगसाठी आहे, ठीक आहे, thank you. कस्टमरला फोन केला आणि तो आहे पेशंट आणि त्याने मागवले चिकन फ्राईड राईस. आता काय तो दुखते तो वेगळा मुद्दा आहे, पण हे खाणं कितपत योग्य आहे त्यालाच माहिती. हरकत नाही आहे. तो मला वर बोलवत होता कारण तो पेशंट आहे, पण मला शक्य नाही आहे. तर त्यांचं कोणतरी रिलेटिव्ह येते विकास म्हणून, सो त्यांना आपण डिलिव्हरी देणार आहे आणि आपण डिलिव्हरी दिल्यानंतर मग आपण पुढच्या नेक्स्ट डिलिव्हरीला जाऊया. सो सेकंड पण सक्सेसफुली डिलिव्हर केलं आपण पॅकेज. आता आपण थोडासा ब्रेक घेऊन लगेच परत कंटिन्यू करणार आहे. So stay tune. So आता आपण आलेलो आहे थर्ड डिलिव्हरीला आणि थर्ड डिलिव्हरीला ॲक्च्युली मी शर्ट चेंज केला आहे. चेंज केल्यापेक्षा मी काढला आहे, मी याच्यावरच घातला होता कारण खूपच जास्त ऊन आहे आणि गरम होत आहे. आणि आहे ते या गुडविल स्क्वेअरच्या आतमध्ये आहे, वरच्या फ्लोअरला जे आहे ते राजन्स इथं दिसते तुम्हाला. सो पहिलं तिथं ऑर्डर रेडी नाही आहे, ऑर्डर रेडी झाले की आपण तिथून घेऊन जाणार आहोत. पण आज काहीतरी वेगळ्या मुद्द्यावर आपल्याला बोलायचं आहे, ते आहे माझ्या कामाच्या बद्दल, की ह्याच्या अगोदर मी काय करत होतो, काय जॉब केलेत, हे सर्व काही आपण डिस्कस करणार आहोत. सो आपण कस्टमरच्या इथं लोकेशनला म्हणजे सोसायटीला पोहोचलो आहे. प्रथम यश रेसिडेन्सी तुम्ही पाहू शकता. आता आपण तिथे जाणार आहोत. सो मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कुठे आलो आहे आता. हे प्रथम यश रेसिडेन्सी मगाशी जे तुम्ही पाहिलं, इथं बोर्ड आहे पाहू शकता आणि ही बिल्डिंग बरीच मोठी आहे अशी. कस्टमरला मी फोन केला आहे, ते खाली येण्याचं बोलतायत. सो हे पण चांगली गोष्ट आहे. ते एकदा आले की त्यांना पार्सल देईल आणि आपण नेक्स्ट डिलिव्हरीला पटकन जाऊयात. त्या सो आज मी तुम्हाला मी माझ्या कामाबद्दल सांगणार आहे. कामाबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे मी चक्क खूप इनिशियल म्हणजे पहिल्यापासून सांगायचं गेलं तर मी अकरावीला काम चालू केलं होतं, अकरावी बारावीला असताना. आणि तेव्हा मी ॲक्च्युली ज्या सरांकडे काम केलं त्याच्या अगोदर स्टोरी खूप छान आहे की मी त्यांच्याकडे कम्प्युटर क्लासेससाठी जायचो आणि तिथे बरेचसे जे क्लासेस गेले ते मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललोय, ते नक्की जाऊन मागचा व्हिडिओ पहा तर तुम्हाला खूप छान वाटणार आहे. पण ज्या क्लासेसमध्ये मी शिकलो तिथल्या सरांनी माझा खूप स्ट्रगल पाहिला की मी कसं सगळं ट्रॅव्हल करतोय, मी माझ्या बाबांसोबत जातोय आणि त्यामुळे जेव्हा मी त्यांना पिंच केलं की नाही, मला जॉब पण करायचा आहे, तर चक्क त्या सरांनी म्हणले, एक काम काय नाही करत की तू माझ्याकडे जॉब कर. ते होते सागर अगरवाल सर, जे येरवड्यामध्ये आहेत. त्यांची कम्प्युटर अकॅडमी आहे आणि खूप मोठी गोष्ट होती तेव्हा मला जेव्हा फर्स्ट अपॉर्च्युनिटी मिळाली की मी काम पण करू शकतो, मी कमवू शकतो. हा एक आत्मविश्वास यायला लागला. पहिल्या काही दिवस जे आहे नवीन ट्रेनिंग चालू झाली की कसं सगळं असतं, कारण आपण जे शिकतो तेच कामामध्ये उतरतं असं कधीच नसतं. बऱ्याच गोष्टी असतात जे कामात खूप वेगळ्या असतात. पण त्यांनी मग मला काय केलं की ॲज अ कम्प्युटर टीचर म्हणून तिथे असाइन केलं आणि तिथे मला ती पोस्ट दिली. तर मी बऱ्यापैकी M S C I T, Tally, D T P असे सगळे जे कोर्सेस आहे कम्प्युटरचे ते शिकवायला लागलो. पण माझा जो मोबिलिटीचा म्हणजे माझ्या फिरण्याचा किंवा सगळ्यांना हे करण्याचा थोडा प्रॉब्लेम होत होता, हे ते पाहत होते. पण मी त्याही खूप चांगल्या पद्धतीने त्या मुलांना शिकवत होतो आणि त्यांचं असं होतं की बऱ्याचशा मुलांना खूप आवडत होतं की माझं शिकवणं, आणि असं अशी ती जी प्रोग्रेस आहे ती चालत राहिली. थोड्या दिवसांनी मी तिथे थोडे दिवस तिथे मी काम केलंच, पण मग मग एक्स्ट्रा, कारण मी तिथे पार्ट टाइम करत होतो. पार्ट टाइम करता करता दुसऱ्या एका अकॅडमीमध्ये सुद्धा मी ट्राय केला आणि तिथे पण मी थोडा वेळ जाऊन शिकवत होतो ॲज अ गेस्ट लेक्चरर म्हणू शकता. आणि तिथे मी जाऊन एक तासभर शिकवायचो आणि परत मी घरी यायचो. तेव्हा जो पगार होता माझा फर्स्ट सॅलरी तो फक्त आणि फक्त दीड हजार रुपये होता. आणि आता बऱ्यापैकी लोकांची सॅलरी एकाच वेळेस पंधरा ते वीस हजार असते. सो त्या सॅलरीमध्ये काम करण्यात पण एक वेगळीच मजा होती. मी तिथे काम केल्यानंतर त्यांनी ठरवलं की मी फ्रंट डेस्कला बसून त्यांचं जे आहे कन्सल्टिंग करायचं आहे, जे कस्टमर्स येतात. कन्सल्टिंग करताना पण तिथे खूप मजा आली, खूप शिकता आलं. पण त्यांना असं वाटलं की माझं पोटेन्शियल खूप जास्त आहे ते कन्सल्टिंग करण्यापेक्षा. सो मग मग मी पुढे जाऊन त्यांच्याच शेजारच्या एका डेस्कमध्ये सगळे ऑनलाईन जे गव्हर्नमेंट फॉर्म असतात, जे फिलिंग करायला लागतात आणि जे अचूकपणे करावं लागतात ते करायला चालू केलं. खूप गर्दी वाढायला लागली अचानक, खूप गोष्टी मला समजायला लागल्या आणि मला त्यात एक मास्टरी यायला लागली. मग सरांनी म्हणाले की एक काम कर, आपलंच एक टूर्स अँड ट्रॅव्हल्स ऑफिस हे शेजारीच आहे, तिथे काम कर आणि तिथे तू बस बुकिंग, ट्रॅव्हल, जेवढे पण आपण ट्रेन वगैरे सगळं करतो ते तर शिकशीलच आणि हे ऑनलाईन फॉर्म पण तू करत राहा. आणि ते करता करता खूप गोष्टी शिकतात, खूप चुका पण झाल्या, पण त्यांनी मला खूप प्रेमळ पद्धतीने शिकवलं आणि तो माझा पहिला एक्सपिरियन्स होता, गाडा एक्सपिरियन्स. आणि त्यांनी ॲज अ टीचर म्हणून गायडन्स म्हणून खूप खूप केलं. ते करता करता मला तिथे नाही म्हणलं तर एक दीड वर्ष झालं होतं. पण माझं जे शिक्षण आहे, मी जसं सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की माझं बी सी ए म्हणजे बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन झालं आहे. पण बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन झाल्यानंतर मग तिथं चालू झालं ते मॉडर्न कॉलेजला, आणि येरवडा टू मॉडर्न कॉलेज बरंच लांब होतं आणि ते शक्य नव्हतं, पण मला तो जॉब सोडावा लागला.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं हे पण मेन्शन केलं होतं की मी जॉब करायला चालू केलं होतं. सो मग जेव्हा मी माझं जे बॅचलर चालू होतं तिथे पण मी काम चालू केलं. काम चालू केलं तिथं पार्ट टाइममध्ये. पार्ट टाइममध्ये कसं ते शेजारीच होतं आणि तिथे सायबर कॅफे होतं. सायबर कॅफे म्हणजे ऑलरेडी मी जे काम करत होते ते सायबर कॅफेमध्ये करत होते, पण पहिलं पहिलं तिथे फक्त सायबर कॅफेची जी मुलं आहेत ती यायची, त्यांचं जे काही ब्राउझिंग करायचे आणि निघून जायचे. तर तिथे दिनेश सर म्हणून होते, त्यांनी म्हटलं की तू काय करतो, आणि मग त्यांना मी सगळं सांगितलं. मग त्यांनी पहिलं पहिलं असं व्हायला लागलं की मला पहिलं त्या मुलांना फक्त हेल्प करायची विदाऊट एनी पे. आणि हळूहळू हळूहळू मला एक सिंगल पीसी मिळाला, जेणेकरून मी सगळ्यांची कामं करून द्यायला लागलो. तिथे माझा एवढा जम बसला, एवढा जम बसला की लोक लांब लांबवरून येऊन मॉडर्न कॉलेज, गरवारे कॉलेज, जेवढे पण मोठे मोठे कॉलेज शेजारचे आहेत ते सगळे इकडे यायला लागले आणि माझी मदत घ्यायला लागले. आणि मी तिथे चांगल्या प्रकारे काम करायला आणि बऱ्यापैकी तिथे माझा जो काही दिवसभराचा कलेक्शन व्हायचा त्याचा फिफ्टी पर्सेंट मला मिळायचा. मी खूप खुश होतो आणि बऱ्यापैकी इन्कम चालू झाल्यामुळे माझा पेट्रोलचा खर्च निघत होता, जो मला कॉलेजला येण्या जाण्याचा होता. आणि मी अशाच तऱ्हेने खूप एफिशियंटली आणि खूप असं मस्त काम करत होतो, जेणेकरून त्यांनाही आवडत होतं आणि त्यांनाही प्रॉफिट्स होत होते. थोडे दिवस हे पण चाललं आणि नंतर मला एक माझा एक मित्र आहे जो एक एन जी ओ एकांश ट्रस्ट म्हणून आहे, त्यांच्या थ्रू मला सांगितलं की अरे ॲमेझॉनमध्ये ओपनिंग चालू आहे. आता ॲमेझॉन सारख्या मोठ्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देणं ही छोटी गोष्ट नव्हती. मग मी काम केलं की अरे नाही, आपण एक काम करूयात की आपण पहिलं मी खूप इग्नोर केले की अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आणि मग एका दिवसानंतर ठरवलं की अरे आपण जाऊ तर या. आणि मग त्यानंतर आपण तिथे गेलो आणि पुढे काय झालं हे नक्की सांगू. आणि मग माझा मित्र म्हटला एकदा जाऊन तर ये, जे होईल ते होईल. सो एक दिवस ठरवून इंटरव्ह्यूला गेलो. माझ्यासारखी जी फिजिकली डिसेबल्ड जी मुलं आहेत ती बऱ्यापैकी जास्त आली होती, नाही म्हणले तरी तीस पस्तीस लोक असतील. आणि ते लोक सगळी वाट बघत होते आणि सगळे जे लोक आहे ना एन जी ओच्या रेफरन्सने गेले होते. सो मी तिकडे गेलो, बराच वेळ वाट पाहिली, कारण इंटरव्ह्यू प्रोसेस खूप लेंगदी असते, डॉक्युमेंटेशन असतं, इंटरव्ह्यू असतो, बाकी गोष्टी असतात आणि एका एकाचा इंटरव्ह्यू घ्यायला वेळ लागत होता. आणि असं करता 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 मग ऍक्च्युली दोन अडीच तासांनी माझा नंबर आला. मग एकानी इंटरव्ह्यू घेतला, ते अजूनही आठवते त्यांचं नाव सुधांशू म्हणून मॅनेजर होते तिथं. त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांनी माझं कम्प्युटर हँडलिंग, माऊस हँडलिंग, ॲमेझॉनबद्दलची माहिती, ॲमेझॉन वेबसाईटबद्दलची माहिती सगळं विचारलं. मी एवढा कॉन्फिडंट होतो आणि एवढं व्यवस्थित झालं सगळा इंटरव्ह्यू. ते मला एकच वाक्य म्हणाले की आजपर्यंत हा इंटरव्ह्यू कोणी एवढा कॉन्फिडेंटली कोणी दिला नाहीये, सो कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचं खूप चांगलं झालंय, आम्ही तुम्हाला रिझल्ट नंतर कळवू. लगेच नाही सांगितलं. सो त्यानंतर मी बाहेर थांबलो आणि ते म्हणाले आम्ही तुम्हाला सांगू.
एका दोन दिवसातच मला कळालं की माझा फायनली तिथे इंटरव्ह्यू क्रॅक झालाय आणि व्यवस्थित झालं होतं. माझं ड्रीम होतं अमेझॉन सारख्या मोठ्या कंपनीमध्ये काम करण्याचं आणि ते ड्रीम फायनली स्वप्नात उतरत होतं आणि खूप चांगलं वाटत होतं. मी गेलो तेव्हा ॲक्च्युली माझ्या व्हीलचेअर वगैरे काही मी यूज करत नाही, तुम्हालाही माहिती आहे. मी आजही डिलिव्हरी जे आहे ते हातावर चालून करतो. मी तसंच गेलो, तेवढंच कॉन्फिडेंटली मी फ्लोअरवर वावरत होतो, सगळ्यांसोबत वावरत होतो. बघता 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 दोन हजार अठरा साली मी जॉईन केलं होतं आणि दोन हजार अठरा नंतर खूप छान चालू होतं. तिथेच अमेझॉनमध्ये जे आहे करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये तिथे जे आहे वेगवेगळ्या गोष्टी करवतात. ढोल ताशा आहे, म्युझिक आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, खूप काही गोष्टी तिथे एक्सप्लोर करण्यासारख्या होत्या. पण मला म्युझिकमध्ये जायचं होतं आणि मग मी तिथे जे आहे चांगलं ऑडिशन दिलं. ऑडिशन दिल्यानंतर थोडीशी अशी भीती होती, अरे या बँडमध्ये मला येता येईल का नाही. पण तिथले जे ऑप्स मॅनेजर गिरीश सर, ते म्हणाले ह्याच्यासारखा कणखर आवाज मी आजपर्यंत पाहिला नाही. ते स्वतः मराठी आहेत. आणि मग त्या बँडमध्ये मी एकदा जॉईन झाल्यानंतर मी खूप मोठे मोठे इव्हेंट्स त्यांच्यासोबत केले. इंटरनल असेल, बाहेरची पोस्ट पार्टी असतील, खूप भारी चालू होतं. आणि एवढं सगळं भारी चालू असताना सडनली दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन चालू झाला. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला माहीत आहे बऱ्याच जणांचे जॉब गेले. हो, बऱ्याच जणांचे जॉब गेले आणि त्याच्यामध्ये मलाही चिंता होती काय होईल. पण मल्टीनॅशनल कंपनी आणि अमेझॉन सारख्या मोठ्या बलाढ्य कंपनीसोबत काम करतोय तर कुठे ना कुठे असं होतं की नाही, काही होणार नाही याची खात्री तर वाटते. आणि मग अशा प्रकारे त्यांनी आम्हाला जॉबवर ठेवलंच तर ठेवलं, पण ज्यांना जे कम्प्युटर वगैरे आहेत ते उशिरा पोहोचले त्यांना सुद्धा पगार वेळेवर दिला गेला, जरी त्यांनी काम नाही केलं. तर ही खूप मोठी गोष्ट आहे की त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांना ते इम्पॅक्ट नाही केला अमेझॉनने आणि त्यांना असं कंटिन्यू करत गेलं. दोन हजार वीस मध्येच अचानक एक मोठं धक्कादायक गोष्ट घडली की मला एक असं अमेझॉनकडून गिफ्ट येतं आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं की congratulations, you are the employee of the year. म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये आयपॅड एअर होता जो अप्रॉक्सिमेटली त्यावेळेस सिक्स्टी थाउजंडला होता आणि काही ट्रॉफी होती. ही माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट होती इन अ कॉर्पोरेट सेक्टर की अरे बापरे, आता मला हे मिळालं. हळूहळू लॉकडाऊन संपत होतं आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण हा व्हिडिओ खूप लेंथी होतोय मित्रांनो. तर I hope की तुम्हाला व्हिडिओ आतापर्यंत आवडला असेलच. नक्कीच हा व्हिडिओ जितका पॉसिबल तेवढा शेअर करा. हा ह्याचा पार्ट टू मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणतोय की पुढे काय झालं. कमेंट करून मला सांगा की तुमचा व्हिडिओचा कोणता फेवरेट पार्ट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय आवडलंय. आणि मी पार्ट टू उद्या लगेच घेऊन येतोय. सो आपला सपोर्ट दाखवा, आपलं प्रेम दाखवा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.